नमस्कार, मी समीक्षा देशमुख. सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया कोकणसह परिसरातील आजच्या प्रमुख घडामोडी. मालवण पुतळा दुर्घटनेप्रकरणी पंतप्रधान मोदी यांच्या दिलगिरीवर संमिश्र प्रतिक्रिया, विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात आरोप प्रत्यारोप. मुंबई गोवा महामार्ग दुरुस्ती वेगात, गणेश भक्तांचा प्रवास होणार सुखकर. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठा गजबजल्या, व्यापाऱ्यांचा उत्साह दुणावला आणि चतुरंग सुवर्णरत्न सन्मानाची घोषणा. सप्टेंबरमध्ये मुंबईत होणार भव्योदात्त सोहळा. आता पाहूया सविस्तर बातम्या. मुंबई गोवा महामार्ग दुरुस्ती आणि डागडुजीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. वेळेत हे काम पूर्ण झाल्यास गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होणार असल्याचे दिसते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दौरा केल्यानंतर येथील कामांना गती आली आहे. मात्र आता येथील कामे मंदावली असल्याचे दिसते. त्यामुळे गणेशोत्सवाच्या आधी हा मार्ग दुरुस्त होईल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा महामार्ग रखडला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्याच आठवड्यात येथे पाहणी केली. त्यानंतर महामार्गाच्या कामांना वेग आला आहे. कशेडी घाटाला पर्यायी दुसरा बोगदा तीन सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे, याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. नियोजित वेळेत काम पूर्ण झाल्यास यंदा गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होईल आणि जलद होणार आहे, याकडे गणेश भक्तांचे लक्ष लागून आहे. शाखा अभियंता अमोल महाडकर यांनी तीन सप्टेंबरपर्यंत आम्ही दुसऱ्या बोगद्यातून वाहतूक चालू करू अशी माहिती माध्यमांना दिली आहे. भाविक भक्तांच्या लाडक्या बाप्पाचे आगमन होण्यास सुरुवात झाली असून सार्वजनिक मंडळाच्या गणपती बाप्पाचे आगमन थाटात आणि वाजत गाजत होत आहे. पनवेल येथील स्वराज्य सार्वजनिक ganeshosav मंडळ तसेच पनवेलचा प्रसिद्ध मिरची गल्लीचा राजाचे मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत आगमन झाले. यावेळी ढोल ताशाच्या गजरात मंडपात गणपती बाप्पाची मनमोहक मूर्ती विराजमान करण्यात आली. ganeshosav, त्यानंतर येणारा नवरात्रोत्सव, दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठा गजबजू लागल्या आहेत. सध्या बाजारपेठेत गणेश भक्तांची गर्दी दिसून येत आहे. त्यात सजावट आणि आरसचे सामान, रोषणाई आणि देखावे यांची खरेदी आणि विक्री जोमात सुरू आहे.
शहरांप्रमाणे ग्रामीण भागातही या वस्तू सहज उपलब्ध होताना दिसत आहेत. बाजारपेठेत सण उत्सवामुळे उत्साह संचारला आहे. विक्रेत्यांनी विविध वस्तूंची आकर्षक मांडणी केली असून अनेक ठिकाणी सूट आणि विविध सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांची चंगळ असून विक्रेत्यांची चांदी होताना दिसत आहे. सुट्टीच्या दिवशी बाजारात नेहमीपेक्षा अधिक गर्दी दिसून येते. खेड्यातल्या शाळांसाठी आपण काहीतरी शालोपयोगी उपक्रम करूया या उद्देशाने एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या अक्षय तृतीयेला सुरू झालेला चतुरंग प्रतिष्ठान या सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक संस्थेने विविधांगी असे एकसष्ट उपक्रम अंगीकारले आहेत. महाराष्ट्रात सुमारे दोनशे चाळीसहून अधिक स्थळं ठिकाणांचा वापर करीत पन्नास वर्षात अठराशेहून अधिक कार्यक्रमांचा टप्पा पार केला आहे. चतुरंगच्या वाटचालीत योगदान देणाऱ्या अकरा क्षेत्रातील नामवंत गुणवंतांचा भाव्योत्कट असा जाहीर सन्मान अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईत दादरमध्ये पार पडणार असल्याचे चतुरंग प्रतिष्ठानकडून घोषित करण्यात आले आहे. चतुरंग उभी राहायला, प्रस्थापित करायला ज्या ज्या सज्जन दिग्गजांनी त्या त्या काळात चतुरंगला आधार दिला त्यांच्याप्रती जाहीर कृतज्ञता व्यक्त करणारे आनंद सोहळे प्रतिष्ठानने मुंबईखेरीज आपल्या रत्नागिरी, चिपळूण, गोवा, डोंबिवली, पुणे या अन्य केंद्रावर मोठ्या झोकदारपणे आणि दिमाखात साजरे केले. सुवर्ण महोत्सवी वर्षांचा सांगता सोहळा मुंबईमध्ये होणार असून यात चतुरंग सुवर्णरत्न सन्मान करण्यात येणार आहे. यात अकरा क्षेत्रातील नामवंत गुणवंताचा भाव्योत्कट असा जाहीर सन्मान होणार आहे. या सन्मानासाठी पंडित उल्हास कशाळकर गायन, पंडित हरिप्रसाद चौरसिया वादन, अशोक पत्की संगीत दिग्दर्शन, महेश एलकुंचवार साहित्य, दिलीप प्रभावळकर नाटक, रोहिणी हट्टंगडी चित्रपट, वासुदेव कामत चित्रकला, चंदू बोर्डे क्रीडा, डॉक्टर अनिल काकोडकर संशोधन, बाबासाहेब कल्याणी उद्योजकता, मेजर महेश कुमार भुरे राष्ट्रीय सुरक्षा अशी अकरा क्षेत्रातील मान्यवरांची निवड करण्यात आली आहे. बातमीपत्रात इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.